चला तर मित्रांनो, आजचा प्रश्न आहे इतिहास या विषयाचा. स्वतंत्रवीर सावरकर यांनी 1904 मध्ये कोणती क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली? रत्नागिरी पोलीस भरती 2018 तसेच मुंबई लोहमार्ग पोलीस भरती 2018 मध्ये हा क्वेश्चन विचारला गेला होता. पर्याय आहेत अभिनव भारत, अनुशीलन समिती, गदर आणि भारत सेवक समाज. तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल स्वतंत्रवीर सावरकर यांनी 1904 या वर्षी अभिनव भारतची स्थापना केलेली होती. ओके, आपण बाकी इतर पर्याय जे आहेत त्याच्याबद्दलची थोडक्यात माहिती घेऊया. अनुशीलन समितीची स्थापना 1902 मध्ये कोणी केली होती? 1902 बारिंदर कुमार घोष यांनी स्थापना केली होती. ओके, बारिंदर कुमार घोष यांनी स्थापना केली होती. त्याचबरोबर भूपेंद्रनाथ दत्त यांच्यासोबत होते. भूपेंद्रनाथ दत्त यांनी या अनुशीलन समितीची स्थापना त्यांचा पुढाकार होता, त्यांनी स्थापना केली होती. पुढे गदर या संघटनेची स्थापना लाला हरदयाळ यांनी केलेली आहे. ओके, 1913 मध्ये. त्यानंतर भारत सेवक समाज 1905 मध्ये, 1905 या वर्षी कोणी स्थापन केलेलं आहे? गोपाळ कृष्ण गोखले यांनी. गोपाळ कृष्ण गोखले. ओके, सो या प्रश्नाचं उत्तर मात्र मित्रांनो सगळ्यांनी नोट करायचं आहे. पर्याय क्रमांक 1 अभिनव भारत हे उत्तर करेक्ट आहे.